सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान मोलवीगंज मध्ये अन्न व औषध प्रशासनाचा छापा दुकानाचा गोदामातून हो लाखोंचा गुटखा जप्त अतिशय गजबजलेल्या मौलवी गंज भागातून अन्न व औषध प्रशासनाने मदनी स्वीट्स नामक दुकानासह गोदामातून लाखो रुपयांचा गुटखा जप्त करत मोठी कारवाई केली आहे दुकान व गोदामाला सील करत संबंधित मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम दुपारी उशिरापर्यंत सुरू होतं या कारवाईचं नाशिक कनेक्शन असल्याचं बोललं जात आहे अन्न व औषध प्रशासनाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त संदीप देवरे व नाशिक विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी यांच्या नेतृत्वात पोलिसांच्या मदतीने अन्न व औषध प्रशासनाने दुकानासह गोदामातून विमल गुटखा राजनिवास रजनीगंधा डायरेक्टर व मिराज यांसह विविध प्रकारच्या लाखोंचा मुद्देमाल जप्त करत दुकान व गोदाम सील केलाय या प्रसंगी अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त संदीप देवरे अन्न सुरक्षा अधिकारी व वा गुप्त वार्ता नाशिक विभागाचे अविनाश दाभाडे अन्न सुरक्षा अधिकारी किशोर बावीसकर अविनाश राऊत यांच्यासह आझाद नगर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार मी संदीप देवरे सहाय्यक आयुक्त अन्न अन्न औषध प्रशासन धुळे आज गुप्त वार्ता विभागाचे आमच्या शाखेला गुप्त माहितीच्या आधारे एक इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे आज आम्ही मदिनी स्वीट्स वली वलीपुरा मौलवीगंज बडी गडियाली मस्जिद जवळ धुळे या ठिकाणी रेड केलेली आहे साधारण या ठिकाणी मिराज रजनीगंधा विमल तसेच राजनिवास डायरेक्टर अशा विविध प्रकारचा प्रतिबंधित अन्नपदार्थ जो की महाराष्ट्र शासन शासनाने विक्री स वाहतुकीस आणि साठवणुकीसाठी प्रतिबंधित केलेला आहे तो मिळून आलेला आहे सदर मालाची मोजदाद चालू आहे आणि मोजदात झाल्यावर सदर पुढील कारवाई ही पोलीस स्टेशनमार्फत घेण्यात येईल तसेच सदर अन्न आम्ही नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवू सर दुकान हो येथील सर्व माल मोजदार आम्ही ताब्यात घेतो हो। आहोत आणि पुन्हा या जागेचा प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवण्यासाठी किंवा विक्री होण्यासाठी वापर होऊ नये या कारणास्तव आम्ही हे दुकान सील करणार आहोत जागर जणस्तांसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे